शुभ सकाळ मित्रांनो, जय बाळूमामा. सिद्धनाथाच्या नावानं चांगभलं. आज सिद्धनाथाचा जन्मोत्सव सोहळा आहे, तरी चला घेऊया आपण बी सिद्धनाथाचं दर्शन व आरती.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटसिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित शोभे तो खरा, रुणझुणते नूपुरे कर्णी घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर नंदना, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदा, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. लवलवते विक्राळ ब्रह्मांडी माळा, वेशे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून जन्म वाही. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, विभूतीचे उधळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमागळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय. देवी दैत्य सागर मंथन पै केले, श्यामाचे अवचित हळाचा फुटले, तेतु असुरपाने प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय. कर्णांबर फणीवर सुंदर मदारी, पंचानन मोहन सुखकारी, षटकोटी देवीच्या वाची उच्चारी, रघुटीळ ग्राम दासांतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ गौरा. जय देव. दुर्गे दुर्गम भारी दुर्गम संसारी, अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरी सुरवंदिता लक्ष्मी जय देवी जय. त्रिभुवनी माता तुझैसी नाही, चारी श्रमले परंतु न बोलले काही, साई वात करता पडलो प्रवाही, ते तो भक्ता लागे पावशी लढाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरी सुरवंदिता लक्ष्मी जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी लिंगासा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाश, आंबे तुवातून आशा, नरंतरी झाला पद्मकलेश. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, वरदे तारक संजीवनी जय देव जय. सत्राणी उड्डाण ओंकार वंदी करिगळ भुवन सिंदूर गगनी कडाळे ब्रह्मांड साखे त्रिभुवनी सुरवर झाल्या पण. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे प्रसादे भगवंता. जय देव जय. दुमदुमले पाताळ उठला प्रचंड, थरथरला धरणीधर मानिला खेद, कडाडले पर्वत उठला छेद, रामी रामदास शक्ती प्रभू. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे प्रसादे भगवंता. जय देव. दुमदुमले पाताळ उठला शब्द, थरथरला धरणीधर मानिला खेद, कडाडले पर्वत उठला छेद, रामी रामदास शक्ती प्रभू. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे प्रसादे भयकंता. जय देव जय. युगे 28 विठवरी उभा, वामांगी रुक्माई दिशे शोभा, फुलल्या पेटी परब्रह्मालिगा, चरणी वाई भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे तुलगा. जय देव जय. तुळशी माळा गा ठेवून कटी, असे पितांबर कसुर लाटी, देव सुरवर नित्य भेटी, गौर हनुमंत पूर्व. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे तुलगा. जय देव. धन्य वेदमात्र आमचे बाळा, सुवर्णाची कमळे वरमाळा गळा, राई रुक्माई राणी सकळा, ओवाळते राजा विश्वास. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे तुलगा. जय देव जय. ओवाळ वारच्या पुरवंड्या येती, चंद्रभागेमध्ये सोडून देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागेमध्ये स्नान कर, दर्शन घेळा मात्र होय मुक्ती, केशवाचे नामदेव भावे वळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव. विद्वान मंत्री दत्त नाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, निधी शब्द नय हनुमाना, सुरवर म्हणजे समाधी. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती भवाळ हरिभाव चिंता. जय देव जय. सभाया अंतरी एक दत्त, आपल्या न कळे मात, पराये बसला ते सहित, जन्मनाचा पुरासी. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती भवाळ हरिभाव चिंता. जय देव जय. दत्त येऊनी उपाटा केला, सद्भाव साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती भवाळ हरिभाव चिंता. जय देव जय. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मान, मित्रपणाची झाली बोलवण, एका जनार्दन श्री. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती भवाळ हरिभाव चिंता. जय देव जय देव जय देव जय भैरवनाथा, आरती भवाळ जोगेश्वरी कांता. जय देव जय देव. काळभैरव स्वामी सुखकर मूर्ती, तव म्हणजे सुरवर सेवाचार, भक्त लागी भेटी त्याची अतिप्रीती, अभय देऊन त्यास जय देव जय देव जय भैरवनाथा, आरती ओवाळू श्रीकांता जय देव जय. अश्वारूढ तुझी मूर्ती सुंदर, पगडे तुला शोभे ढाल तलवार, पाये भोकरी शैली शिंगी मधुर, डमरुनादे पाटे असुरांचा उर. जय देव जय देव जय भैरवनाथा, आरती ओवाळू श्रीकांता जय देव जय. कंठी द्याला देवर रत्नभूषण हार, रुद्राक्ष वैराग्य असुर मदान त्रिशूळ धारण, जेथे नाथ होते भक्त पालन. जय देव जय देव जय भैरवनाथा, आरती ओवाळू श्रीकांता जय देव. मसोडून देवा खरसुंडीसी, सिद्धिवनाचा झाला रहिवासी, भक्तनाथाचे तिज पुरवशी, कवर सुरवश दर्शन दे. जय देव जय देव जय भैरवनाथा, आरती ओवाळू श्रीकांता जय देव जय. लिंग स्वयंभू सच्चिदानंद, जाणिले वर्म झाला से मुद, आनंद सेवका द्यावा प्रसाद, कीर्ती गणे गणे गगनाचा. जय देव जय देव जय भैरवनाथा, आरती ओवाळू श्रीकांता जय देव. गाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्याला पाहिन रूप.
झाले बघ आता सिद्धनाथ आरती वगैरे झाली. काका इथं तरी काकासनी विचारू जरा आपण बी, कशी सिद्धनाथ आरती झाली, कसा कसा कार्यक्रमाचा आजचा दिवस कसा आहे, काय फुलाचा कार्यक्रम कधी आहे काय, जरा म्हणजे आपल्याला बी माहिती होईल आणि सर्वांनाच माहिती होईल. तरी विचार आपण काकासनी जरा सांगितलं तरी दोन शब्द बरं होईल आम्हाला बी.
नमस्कार. श्री क्षेत्र शिवणे सिद्धनाथ मंदिर जन्मोत्सव निमित्त आता महापूजा आरती संपन्न झालेली आहे, आरती झालेली आहे. तरी संध्याकाळी 4 वाजता भजनाचा कार्यक्रम आहे. नंतर 6 वाजता पुष्पवृष्टी होणार आहे. श्रीनाथ जन्मोत्सव पुष्पवृष्टी होणार आहे. नंतर महाप्रसाद आहे. तरी सर्वांनी याचा स्वाद घ्यावा, शोभा वाढवावी.
ओके.
आणि सर्वांनी, सर्व ग्रामस्थांनी शक्यतो जमेल तेवढं प्रत्येकाने प्रत्येक घरी घरी एकानं तरी श्री सिद्धनाथा जन्मोत्सव निमित्त एक दिवस उपवास धरावा.
काकांचं म्हणणं आहे, शक्यतो होता होईल एवढं आपल्या सिद्धनाथाचा आजच्या दिवस प्रत्येकाने एका घराघरी एकाने जर उपवास करावा, काकांचं म्हणणं आहे. तरी होता एवढं उपवास धरा सिद्धनाथाच्या नावाने.
चांगले.
असे नवनवीन पाहण्यासाठी नामदेव गारे चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा. सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं.